नमस्कार. मेपर्यंत मान्सून केरळमध्ये पोहोचेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. मात्र याआधीच केरळमध्ये आता मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. केरळमध्ये मान्सूनपूर्व हालचालींनी कहर केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून केरळमधील विविध जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडत आहे. हवामान खात्याने केरळमधील 7 जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. तिरुवनंतपुरम, कोल्लम, अलपुझा, एर्नाकुलम, कोझिकोड, कन्नूर आणि कासारगोडमध्ये 6 ते 11 सेंटीमीटर पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर 2 जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. केरळचे महसूल मंत्री के राजन यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात 9 ते 23 मे या कालावधीत पावसाशी संबंधित घटनांमध्ये 11 जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये 6 जणांचा बुडून मृत्यू झालाय. वीज पडून दोघांचा तर घर कोसळल्याने एकाचा मृत्यू झालाय. ते म्हणाले की शनिवारी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मच्छीमारांनाही समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आलाय. याशिवाय लोकांना सुट्टीच्या दिवशी त्यांच्या मुलांना तलाव किंवा नद्याजवळ जाऊन देऊ नका असं सांगण्यात आलंय. आपत्कालीन परिस्थितीसाठी स्थानिक प्रशासन, अग्निशामक विभाग, पोलीस आणि महसूल विभागाला सतर्क करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. याशिवाय NDRFच्या 2 तुकड्याही राज्यात तैनात करण्यात आल्या. शुक्रवारी सायंकाळपर्यंत राज्यात 8 मदत छावण्या उभारण्यात आल्या. केरळमध्ये अनेक दिवसांपासून पाऊस पडत आहे.